रामराज्य स्टार टीव्ही न्यूज, आवाज जनतेचा.
नमस्कार, आपण बघत आहात रामराज्य स्टार टीव्ही न्यूज वाहिनी. रामराज्य स्टार टीव्ही न्यूज वाहिनीमध्ये आपले सहर्ष स्वागत करतो. बघा आजचे ब्रेकिंग न्यूज. ब्रह्मलीन सद्गुरू श्री 108 महंत कल्याणगिरी बाबा यांच्या पुण्यतिथीनिमित्त नीलकंठेश्वर महादेव देवस्थान मानदेवळगाव जालना येथे पारायण सप्ताह सोहळा नुकताच पार पडला. ब्रह्मलीन सद्गुरू श्री 108 महंत कल्याणगिरी बाबा यांच्या पुण्यतिथीनिमित्त नीलकंठेश्वर महादेव देवस्थान मानदेवळगाव तालुका बदनापूर जिल्हा जालना येथे पारायण सप्ताह सोहळा पार पाडण्यात आला. त्या निमित्ताने काल्याचे कीर्तन सेवा श्री शिवाजी महाराज गिरी यांनी कीर्तन पुष्प गुंफले व कार्यक्रमास हिंदू एकता निर्माण संघ प्रदेशाध्यक्ष परम दत्तभक्त अवधूतगिरी महाराज पुणे यांनी आपली उपस्थिती लावली व कार्यक्रमाची सांगता केली. तसेच सर्व साधू संत कार्यक्रमाला उपस्थित होते. आपण बघत आहात रामराज्य स्टार टीव्ही न्यूज वाहिनी. रामराज्य स्टार टीव्ही न्यूज वाहिनीकरिता सहसंपादक श्री अनिलभाऊ सावंत देवळा.
रामराज्य स्टार टीव्ही न्यूज चॅनल, आवाज जनतेचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या रामराज्य स्टार टीव्ही न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा व शेअर करा.